नमस्कार, bhajan bhakti with mauli आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर अशी गवळण म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, किती सांगू तुला कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, किती सांगू तुला कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. तुझ्या मुरलीच्या नादान वेडी झाली मी गवळण, कसे कळत नाही तुला कान्हा धरी तो अडवून. तुझ्या मुरलीच्या नादान वेडी झाली मी गवळण, कसे कळत नाही तुला कान्हा धरी तो अडवून. छेडू नको रे कान्हा मला जगात राहू दे, छेडू नको रे कान्हा मला या जगात राहू दे, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, किती सांगू तुला कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. या चांदण्या स्वप्नात कसे कळत नाही तुला, बोंब होईल गावात गुज होईल गावात. या चांदण्या स्वप्नात कसे कळत नाही तुला, बोंब होईल गावात गुज होईल गावात. तुझं नि माझं जवळचं नातं जगात राहू दे, तुझं नि माझं जवळचं नातं जगात राहू दे, कान्हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, डोक्यावरती माठ हा उशीर झाला मला, किती सांगू तुला कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. कान्हा जाऊ दे जाऊ दे घरी मला. धन्यवाद.